पुण्यातील जुन्नरमधील शिवनेरी किल्ल्यावर दर रविवारी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. अनेक जण रविवारी गड किल्ल्यांवर फिरायला जाणं पसंत करतात. तसंच रविवार म्हटलं की फिरायला जाणं अनेकांचा छंद असतो. आता अशातच शिवनेरी किल्ल्यांवर पर्यटकांवर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात 50 ते 60 जण जखमी झाल्याची माहिती आहे. त्यामुळे शिवनेरी किल्ल्यावर दुर्गाप्रेमींची धावपळ पाहायला मिळत आहे. नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्याआधी सर्कल marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, झालं असं की किल्ले शिवनेरीवरील शिवाई देवी मंदिर परिसरात आग्या मोहळाच्या माशांनी हल्ला केला. त्यात 10 ते 15 पर्यटकांना माशा चावल्या आहेत. शिवाई मंदिर हे पूर्णपणे माशांनी भरले असून मंदिरात दुर्गाप्रेमी अडकलेले आहेत. रविवार असल्यामुळे किल्ल्यावर पर्यटकांची गर्दी आहे. माशांचा हल्ला झाल्यामुळे पर्यटक अगदी पळतच किल्ल्यावर खाली येत आहेत. तर वन विभागाने किल्ल्यावर जाण्यास बंदी घातली आहे. मधमाशांच्या हल्ल्यात 50 ते 60 जण जखमी झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने पर्यटकांना गडावरून खाली येण्यास सांगितलं. तसेच शिवनेरी किल्ल्यावर दुर्गाप्रेमींची धावपळ सुरू झाली. आगे मोहळाचा हा हल्ला होता अशी माहिती समोर आली आहे. आरोग्य विभागाच्या 6 ते 7 ॲम्ब्युलन्स शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी दाखल झाल्या आहेत, तर काही विद्यार्थी गडावर अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. वन विभागाचे आगे मोहोळ शांत करण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान दगड मारल्यानं मधमाशाचं मोहोळ उठलं असं काही पर्यटकांनी सांगितलंय. अनेक पर्यटक या हल्ल्यात जखमी झाल्यानंतर आता ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तसेच शिवप्रेमींनी गडावर धाव घेत पर्यटकांना खाली आणण्यास सुरुवात केली आहे.